Amravati हे अशोक रेवसकरची जे गाडी आहे यांना बिना परवाना गेल्या यांच्या विरोधामध्ये यांचे सुमित रेवसकर आणि अशोक रेवसकर यांची दादागिरी पंचवटी आणि बाकीच्यांना प्रवाशांना आणि इतरांना पण भरपूर प्रमाणामध्ये त्रास आहे. जे स्टेट परमिट जे गाड्या आहे, स्टेट कॅरेज परमिट जे आहे हे नियम चालले तर त्यांना मालकांना धमकावणे, त्याच्यासमोर गाडी आडवी लावून त्याच्यातले पॅसेंजर उतरून स्वतःच्या गाडीमध्ये बसू नये. हा गेल्या 20 ते 22 वर्षापासून याचा त्रास चालू आहे. अगोदर काळ्या पिवळ्या होत्या, त्याच्यातल्या गाडीतल्या प्रवासी जे आहे ते उतरून आपल्या गाडीमध्ये टाकायचा. आणि अशी आम्ही 7 ते 8 महिन्यापासून माननीय RTO Amravati यांना आम्ही तक्रार देत आहे, निवेदन देत आहे, तरी पण ते कोणत्याच प्रकारची त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही. मोर्चा पण दिला, मोर्चा रूपी पण दिलेला आहे, त्याच्यापैकी कोणी देत नाही आहे. आणि मुंबई आयुक्तालय इथून यांना लेटर आलं की हे गाडगेबाबा, संत गाडगेबाबा यांच्यावर कारवाई करून बंद करण्यात यावी, तर त्याच्यावरून त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची त्यांना करू नये. उलट बैतूल जिल्ह्यातील RTO Shri Shri Aniruddha Shukla यांनी बिना परवाना गाडी असलेली तपासणी करून यांनी तिला 15 दिवस निलंबित करू शकते.
Shukla
तर मग हे RTO जे आहे अमरावतीची, ते हे का करू शकत नाही? आम्ही तर 6-7 महिन्यापासून यांच्यावर कारवाई म्हणत आहे. हे पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे यांचा. आणि तसेच तिथं पण RTO ऑफिसमध्ये पण जे पासिंगची जे गाडी आहे त्यांच्यातून प्रत्येक ट्रॅव्हल जोडून 3000 रुपयेप्रमाणे आणि ट्रक आहे त्याचे पासिंग असं याप्रमाणे इथं ॲटो वगैरे यांच्या पासिंगचे भरपूर प्रमाणात ज्यांनी पैसे दिले त्यांचं फाईल वर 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 येते. आणि यांना रिक्वेस्ट करत आहे, रिक्वेस्ट केली, सगळे केल्यानंतर हे आमच्या कोणीच आलं नाही ना इला जास्त. आम्ही माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्ये याचं काम पडलेलं आहे. हे यांची आमची एकच मागणी आहे. हे RTOची जे गाडी जेव्हा चालते रोडनं, जेव्हा हे म्हणते आम्ही पाठवलेल्या गाडी आहे, या पाठवलेल्या पाठलाग करते, याच्यामध्ये प्रवाशाची गाडी एखाद्याची रेशिंगमध्ये येऊन गडबडमध्ये येऊन सण्या अपघात होऊन सण्या जीवितहानी होण्याची धोकी आहे. यांना आम्ही हेच सांगितलं का गोराळा बस स्टॉपवर आम्हाला फिक्स पॉईंट पाहिजे याचा 9 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत यांचा फिक्स पॉईंट पाहिजे. आणि हे बिना परवाना एवढी माहिती असल्यानं का कायद्याच्या विरुद्ध म्हणजे RTOच्या नियमाच्या विरुद्ध गाडी चालत असताना पण हे यांना सहयोग करत आहे. याच्याबद्दल आम्ही यांना बरेच वेळा केलं. तर आमची मागणी एकच आहे, एकच मागणी आहे की हे RTO madam यांना निलंबित करण्यात यावं. यांच्यामुळं ST depot महामंडळांना पण यांच्यामुळं फार नुकसान होत आहे. याची नुकसान भरपाई यांच्या पगारातून काढण्यात यावी. आणि अशोक रेवसकर याची गाडी संत गाडगे बाबा आमची सगळ्याची गावकरीचं सगळ्या गाववाल्याची म्हणणं हेच आहे, हे बंद पूर्णतः बंद करण्यात यावं, कायमस्वरूपी बंद करण्यात यावं. हेच मागणी आम्ही कमीत कमी 7 ते 8 महिन्यापासून यांची तो कंटिन्यू मागा करत आहे. हे आम्ही जात नाही. तिथं अंधे बैऱ्याची गाठ पडलेली आहे. हे आमचं ना ऐकत ना ऐकत. भ्रष्टाचार भरपूर.
हां, बोला ना.
अशा व्यक्तीमुळे लोक जनतेला किंवा प्रवाशांना कशा प्रकारचा त्रास सहन करावा लागतं, काय सांगाल?
हां, तर जे प्रवासी जे आहे अर्धी तिकीटच्या नावानं बसवते महिलांना, त्यांचे तर पैसे जर नसले काही नसले तर उतरून दिल्या जाते आणि जनावरासारखे प्रवाशांना, महिलांना, मुलांना जनावरं ज्या पडते ते जनावर जरी कोंबत नाही तितके कोंबते. हा 100-100 एका गाडीमध्ये कोंबून नेते. कोणाचं हे केलं तर त्याच्यावर दादागिरी करतो. हे असे प्रकार अन्य प्रकार भरपूर आहे आणि त्याच्या विरोधामध्ये कोणी जर तक्रार दिली तर त्याच्या उलट त्याची ते हे केल्या जाते, त्याच्यावरच प्रतिबंध कारवाई केल्या जाते. आणि यांचा मुलगा रेवसकर हा गुंडगिरीचा असल्याने याचे व्हिडिओ आमच्याकडे आहे. लोकांना मारतो, कोण्या पद्धतीचे मारते तो आहे, हमला करतो ते आहे. आणि त्याच्या गाडीवरचे जे आहे गाडीचे सलाखा घेऊन सगळ्या बाहेर निघतात मारायला, हे याची दहशत तिथं गरीब मुलगा आमच्या ग्रामीण भागातले जे गरीब वर्ग आहे त्यांना. आणि विशेष म्हणजे अजून हा महिलांना हा म्हणतो की माझ्याकडे 2 JCB आहे, चार लक्झरी आहे आणि माझी जिम आहे, हे सगळं माझ्याकडे आहे. महिलांना म्हणतो का तुम्हाला जर कुठं काम पडलं किंवा काही पडलं तर माझा नंबर घ्या, म्हणजे नंबर घ्या, तुमचं कोणतं काम पडलं तर मी तुमच्या कामी पडन, कोणतेही काम असो मी तुमच्या भागू धावून येईन. तर हा जेव्हा म्हणते तर ह्या महिलाचे इथं जे पुरुष वर्ग आहे ते त्यांना नाही सांगू शकत का? याला कशाला नंबर देईल? मग याला एवढी जनसेवा करायची आहे तर तू एखाद्या पुरुषाचा नंबर का नाही देत का तुम्हाला कोणतं शहरामध्ये काम पडलं आहे म्हणून? ह्या अनेक गोष्टी आहे. तुम्हाला माझा जो टाईम अपुरा पडते आहे, मला थोडक्यात हे सांगणं का याची गाडी जे पूर्णतः संत गाडगे बाबा पूर्णतः बंद पाहिजे आमच्या मोर्शी विभागात. बाकीचे जे गाडीवाले आहे ते बिचारे नॉर्मल गरीब वर्ग आहे, त्यांच्यावर पण धवसा टाकते तो जे चालते त्यांच्यावर. याचा जो आत्महत्या दहशत आहे याचा पूर्णपणे थांबवण्यात गेलंच पाहिजे. असं इथं जर यांचं नाही थांबवण्यात नाही गेलं तर आम्ही पुढचं बॉम्बे या ठिकाणी आमचं पाऊल उचललं जाईल. हीच एवढं आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. त्या माध्यमातून आम्हाला हे अमरावती ते मोर्शी मार्गावर चालत आहे अवैधप्रमाणे.
कुठल्या रूटवरती ह्या गाड्या चालतात त्यांच्या?
टप्पा एक वरुडपर्यंत जाते ती अवैधरीत्या आहे. परमिट नाही, काही नाही, काही नाही. हा पैशात. आणि विशेष म्हणतो की माझ्या गाड्या कोणीच पकडू शकत नाही. त्याला जर विचारलं तर का पकडू शकत नाही? पोलीस डिपार्टमेंट माझ्या खिशात आहे, RTO माझ्या खिशात आहे, काऊन का मी त्यांना हप्ता पुरवतो असा खुलेआम बोलते. मी नाही, आम्ही नाही बोलत, तो बोलते. तेच कायम करू शकत नाही, मी हलका नाही आहे, असं हे त्याचे धोरण आहे.